नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये गावाकडची माहिती सांगितली जाते, गावाकडच्या रेसिपीज सांगितल्या जातात आणि गावाकडचेच व्हिडिओ टाकले जातात. तर आम्ही आलो आहे आता गावाला. तर सकाळी आम्ही निघलो होतो. गा रस्त्यामध्येच समृद्धीला लागल्यावरतीच पाच मिनटात लगेच आमचं गाडीचं चाक पंक्चर झालं. तर तिथं आम्हाला बराच वेळ गेला. त्याच्यानंतर आम्ही पुढं इकडं मा बाजारात थांबलो. नंतर बाजार केला, म्हणजे भाजी वगैरे घेतली, नाश्ता झाला आणि चाक चेंज करून आणलं. नवीन बसवले होते जानेवारीमध्ये. तर मागच्या वेळेला एकदा फुटलं होतं समृद्धीवरती, आता पूर्ण त्याची हवा खाली बसलेली आणि बाजूने ना असं कट झालेलं, काटलं होतं. वीस पंचवीस ठिकाणी असं कट बसला असेल त्याचं, असं झालेलं गोल शेपमध्ये. आणि मग आम्हाला टाईम झाला. तर आम्ही इकडं आल्यावरती, गावी आल्यावरती, घरी आल्यावरती मग आम्ही चक्कर मारतो इकडं तिकडं. आता आम्ही झाडं लावलेले आहे ना, तर कुठं काय कुठं काय लगेच बघायला जातो, आम्हाला दम निघत नाही. तर मग मी बघायला गेलेली, तर मला भरपूर फळं मिळाले, फुलं मिळाले. तर मी आता ती व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ बघा आणि सांगा कशी झाली ते. माझ्या चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Video पूर्ण बघा. बाय बाय, नमस्कार. गावाला आल्यावरती मग मी आता नारळीखाली गेले. नारळाखाली मला दोन नारळ मिळाले, तर मोठे मोठे नारळ मिळाले. पपई मिळाली, पपईच्या झाडाला पपई मिळाली, गावठी पपई आहे. लिंब मिळाले, सीडलेस लिंब आहे हे, लिंब बी नाही आहे त्याच्यामध्ये. तर हे छोटे दुसऱ्या लिंबाचं झाड आहे, गावठी लिंबाचं. हे आवळा आहे, आवळ्याला आवळे आले पण मी एकच तोडलं. डाळिंब पण मिळालं, चांगलं मोठं मिळालं. सीताफळं भरपूर मिळाले, अजून पण आहेत, पण मी थोडेसेच तोडले. आल्या आल्या मला दम निघला नाही ना, मग मी तोडले ते जे माझ्या हाताला लागतील तेवढे. तर सीताफळं भरपूर मिळाले आणि अजून पण दोन तीन झाडं आहे, तर त्याचे अजून मिळतील. तर त्यात मला दोन पिकलेले पण मिळाले.
तर हे आम्हीच लावलेले झाडं आहे. मी माझ्या हाताने सगळे झाडं लावलेले आहे आणि आता फळं आलेले आहेत. आम्ही दोन हजार बारापासून झाडं लावतोय. तर दोन हजार बारा ते आत्तापर्यंत आम्ही एवढे झाडं लावलेले आहे. भरपूर झाडं आहेत, व्हिडिओमध्ये आहे. कढीपत्ता आणून ठेवावा लागतो घरात दररोज, लगेच दररोज म्हणजे दररोज दररोज आणायला जात नाही मी, एकदाच आणून पाण्यात ठेवते किंवा फ्रीजमध्ये ठेवते. हे गुच्छाचं फुलांचं झाड आहे, हे दुसरं गावठी फुलांचं झाड आहे आणि हे लिलीचे फुलं आहेत. तर एवढ्या वस्तू मला मिळालेल्या आहेत, तर त्या मी आता घरात घेऊन चाललेले आहे. तर इथं भरपूर पक्षी पा आहेत. आता आवाज पण भरपूर येतोय मला, दिसतात पण आहे. खडी आहे, खारुताई आहे, हे सगळं पण आहे. भरपूर पक्षी आहेत. आमची मांजर पण आहे. आता मी घरात घेऊन चालली आहे. यांना म्हटलं तुम्ही व्हिडिओ काढा म्हटलं, मग त्यांनी व्हिडिओ माझी काढलेली आहे. तर हे मी आतमध्ये आणून ठेवलेलं आहे आणि फुलं घेऊन ते मी देवापुढे ठेवत आहे. तर मी ज्ञानेश्वरीची प पोथी आणली आहे ना इकडे वाचण्यासाठी, तर त्या पोथीवरती मी फुलं ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे हे माझं फ्रूट मला सगळे मिळाले आहे, ताजे ताजे, चांगले चांगले, मस्त मस्त माझ्या हाताने लावलेल्या झाडांची फळं मला खायला मिळत आहे. तर तुम्हीही असेच झाडं लावा आणि thank you very much.